नमस्कार मैत्रिणींनो, fly with pratiksha माझ्या अकाउंटवर सगळ्यांचे स्वागत आहे. तर आमच्या दिवसाची सुरुवात सकाळी होते वर्कआउट आणि मस्त एनर्जी ड्रिंक अफ्रेशनी. तर आमच्या बहिणीला आज काम सांगितलं होतं की बाबा कोण कोण वर्कआउट करते, कुणाचा व्हिडिओ बंद आहे, तू लक्ष ठेव. तर तो प्रामाणिकपणे आपलं काम करत होता, कारण त्याला माहिती आहे काम केलं की काही ना काही खाऊ मिळतो. हा, तर तसंच मग मी माझं एनर्जी ड्रिंक घेतलं इलायची फ्लेवरचा. आणि मनालीच्या डब्याचं काय हा प्रश्न मला रोज असतो. रात्री ठरवलं होतं पुदिना विथ चीजचा पराठा तिला बनवून देणार मी. पुदिना, पालक, कोथिंबीर आणि मोझरेला चीज टाकून तिखट, लाल तिखट, मीठ आणि धनेपूड टाकून मस्तपैकी तिचा मोठा पराठा केला, कारण त्याला जेव्हा चीज टाकून काही करतो ना तेव्हा तिला मोठा हवा असतो. मग तिला मोठा आणि लाल खरपूस रंगाचा ममा भाजून द्या आणि खुसखुशीत पराठा तिला पाहिजे असतो. आणि हिचा पराठा बनत असताना चार्लीची मध्ये मध्ये लुडबुड होती की मला पण भूक लागली आहे मम्मा. मग त्याच्यासाठी पण मस्त तूप लावून एक पोळी केली, तिला दुधाबरोबर पोळी कुस्करून दिली. आणि मनालीचा टिफिन इकडे रेडी केला, लाल लाल खरपूस भाजून घेतला आणि मस्तपैकी दोडक्याच्या चटणीसोबत तिला तो टिफिन दिला होता मी. आणि दोडक्याची चटणीची रेसिपी लवकरच मी अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. आंबट आंबट तिखट तिखट अशी मस्त चमचमीत रेसिपीची ती दोडक्याची चटणी आठवडाभर महिनाभर पण टिकून राहते. अशी चटणीची रेसिपी नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला येईल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मी हा निर्णय का घेतला माहिती आहे का? वैष्णवी चव्हाणचे व्हिडिओ बघितले होते, तिच्या व्हिडिओमध्ये तिने सांगितलं होतं सगळ्या लेडीजनी स्मार्ट वर्क करा, हे सगळेजण करू शकता. आणि ज्या घरात तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी करता त्याच्यापासून तिथून पण तुम्ही सुरुवात करू शकता. तर ते मोटिवेशन आलं आणि मला खरंच हे शेअर करत होते मी, पण मागे बॅकग्राऊंडला गाणे लागले होते म्हणून मला ते आवाज म्यूट करावा लागला आणि परत सांगावं लागलं. तर माझे जे काही आज सबस्क्रायबर वाढलेत, मी जर काही पण हिंमत केली आहे ती वैष्णवी चव्हाणमुळे. तर खरंच तिला पण जाऊन एक लाईक करा. आणि बघा मी आजची रेसिपी बनवते दुधी भोपळ्याचे कोफ्ते. तर दुधी भोपळा मी खिसून घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी टाकली आणि एक वाटी बेसनचं पीठ टाकून, जास्त बेसनचं पीठ नव्हतं, थोडंसं बेसनचं पीठ आणि भरपूर दुधी भोपळा पाहिजे तर ती भाजी एकदम हेल्दी होते. त्याच्यासाठी मी त्याला वाफून घेतलं, कोणी कोणी तळून घेतं, तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याचे गोल गोल गोळे बनवून तळून घेऊ शकता. आणि त्यासाठी वेगळी ग्रेव्ही बनवली, एक कांदा, खोबरं, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि 2-4 काजूचे तुकडे असं टाकून मी त्याला मस्त भाजून घेतलं. ते सगळं मिक्सरमध्ये घातलं आणि थोडीशी कोथिंबीर, लाल हळद, काश्मीरी मिरची हे सगळं सगळं टाकून त्याच्यामधून मी बारीक करून घेतलं. आणि इकडं तेल गरम करायला ठेवलं, कारण मला 8:30 8:15पर्यंत सगळं टिफिन आवरून, किचन वाटा आवरून मला रेडी व्हावं लागतं. हां, तर त्यासाठी मी सगळं केलं. तेल ठेवलं, तेलात थोडीशी जिरे टाकले आणि थोडी हिंग टाकून त्याच्यामध्ये हे सगळे मसाले टाकून छान परतवून घेतले. तुम्हाला सांगू का, माझं सकाळी सकाळी खूप गडबड होते आणि मला ना असं सुचत नाही की मी आता काय काम करणार आहे. तर माझी खूप धावपळ होते, कॅमेरा कसा धरायचा, व्हिडिओ कसा काढायचा, आडवा होतो, कधी इकडं पडतो, कधी मोबाईल तिकडं पडतो. काय सांगू तुम्हाला, जे व्हिडिओ बनवतात त्यांनाच माहिती आहे काय ह्याचं तडजोड असते आणि किती कष्ट आहे. तर प्लीज सगळ्यांना लाईक करत जा, खूप त्याच्या मागे कष्ट आहे. मी जेव्हा व्हिडिओ बनवते तेव्हा कळलं कुठलंच काम साधं नाही आहे, सगळ्याच्या मागे मेहनत आहे. आणि मग मी माझी भाजी बनवायला घेतली आणि भाजी बनवताना पण विचार आला, यार मी करते तर हे कंटिन्यू करणार का, करू शकेल का, हे मला जमेल का? पण विचार केला जेवढे दिवस होतील तेवढे दिवस तर करायचं, आपल्याकडनं आपण 100% द्यायचं, पुढचं तर ते सगळे व्ह्यूजवर, लाईकवर आहे, लोकांनी किती सबस्क्राईब करतात त्याच्यावर आहेच. पण मला नक्कीच माहिती आहे, मी सगळ्यांना लाईक करते तर मला सगळे लाईक करणार, मी सगळ्यांना सबस्क्राईब करते तर मला पण करणार. तर आपण सगळे मिळून एकमेकांना सहाय्य करू आणि सगळे आपापल्या चॅनलला पुढे नेऊया, सगळेजण करूया. तर भाजीची मी अशी रेसिपी बनवली आणि खरं सांगते, ही भाजी खूप छान होते. मला गडबडीत बहुतेक अजून सांगता येत नाही बरोबर आणि नक्कीच मी ट्राय करेल की पुढे अजून कसं छान पद्धतीने सांगता येईल. जे वाफवलेले माझे ते हे होते, कोफ्त्याचे मी जे बनवले होते ना, जे वडे बनवले होते ना, ते मी कट करून घेतले आणि त्याला शॅलो फ्राय केलं एका कढईमध्ये. आणि परत कॅमेरा घेऊन सगळ्या घरभर फिरले. म्हणलं बघा मी काय करते, आमचे विकास सर सेशन ऐकतात, ज्योती काहीतरी डबे वगैरे सगळे एका जागी गोळा करते. सगळेजण मला हेल्प करतात सकाळी सकाळी, सगळ्यांची हेल्प असतेच. पण तुम्हाला सांगू का, सकाळी किती जरी सगळ्यांनी काम केलं तरी खूप कामं असतात सकाळी सकाळी. जे जॉबला जातात त्यांना माहिती आहे. तर मग मी इकडं आले तोपर्यंत माझा थोडंसं मसाल्याला खालून चटका बसला होता. पटकन त्याला वर खाली केला आणि त्याच्यामध्ये एक वाटी दही घातलं, कारण दह्यामुळं कसं होतं ना, एक छान टेस्ट येते त्याला, वेगळी टेस्ट येते दह्यामुळं. म्हणून मी थोडं दही घातलं आणि मस्त भाजी बनवून घेतली माझी. भाजीमध्ये गरम पाणी ओतलं, अर्धा ग्लास गरम पाणी अगोदरच करायला ठेवलं होतं, गरम पाणी ओतलं आणि गरम पाणी ओतून ते वडे त्याच्यामध्ये सोडले मी. आणि वडे सोडल्यावर एक 10 मिनिट त्याला छान कमी आचेवर उकळू द्यायची भाजी. आणि बघा तुम्ही मग तर टेस्ट करून, आ हा हा, इतकी सुंदर लागते भाकरीसोबत, चपातीसोबत, भाताबरोबर, तुम्ही कशाबरोबर पण ट्राय करू शकता. नक्की ट्राय करा. मला जरी सांगता नाही आली तर तुम्ही हा व्हिडिओ बघून पण रेसिपी फॉलो करू शकता. आणि खरं सांगते, जर रेसिपी आवडली असेल, मला काही जमत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओखाली कमेंट करा. आणि हळूहळू आपण सगळेजण शिकूया, बनवूया आणि सगळ्यांनीच यूट्यूबवर आपलं आपलं स्मार्ट वर्क करायला सुरू करूया. आपल्याकडे सगळ्यांकडे कला आहे, कारण आपण काही शिकलेलो असं ह्या व्हिडिओमध्ये बोलायचं किंवा काय कसं करायचं हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत नाही आहे. प्रोफेशनल आपण त्याच्यामध्ये नाही आहे, पण आपण ट्राय करतो. एक साधी गृहिणी आपण कुणीही इथं यूट्यूबवर येऊन आपण काम आपलं चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकतो. तर बघू शकता भाजीला असला कसला सुंदर रंग आलाय आणि तेवढी सुंदर दिसते ना, तेवढी सुंदर खायला पण भाजी छान आहे. त्यानंतर पटाकन पोळ्या करून घेतल्या सगळ्यांच्या. पोळ्या झाल्यानंतर मी डबा भरायला पण ज्योतीला सांगितलं, सगळे डबे बाजूला काढून ठेव, मी डबे भरते. आणि बघा डब्याला आज गोड काही नव्हतं, तर मी काय दिलं डब्यामध्ये, दही, साखर आणि ड्रायफ्रुट्स आणि थोडेसे फ्रुट्स दिले आणि चपाती. एवढाच आज डबा होता, कारण काकडी संपली, ते सॅलडला काही नव्हतं. तर तडजोड करावी लागते सगळ्यांना, आज हे नाही तर ते. तर असं करून मी सगळे डबे पण भरले व्यवस्थित. काही झाकण ढिलं लागलं तिच्याकडनं तर सगळा डबा सांडतो, त्यामुळं मी स्वतः कन्फर्म करून घेते की डबे नीट लागलेत का. तर सगळ्यांचे डबे वगैरे देऊन डबा ग्रुपला फोटो टाकून जेवणाचा मी माझा ब्रेकफास्ट गेला आणि आजचा दिवस असा छान.